ठिकाणी आपल्या गावामध्ये एकूण नेमका गावामध्ये आपण जो निधी निधी तो निधी व्यवस्थित होतोय का, आणखीन काय भविष्यातल्या अडचणी आहेत, गावांसाठी काय करावं लागेल, त्यानं प्रयत्न करतोय बांधव. आज या ठिकाणी हे गाव तसं मानभाव पंथांचं आहे. त्या गावाला एक वेगळी पार्श्वभूमी या ठिकाणी सातत्य आदरणीय नानांच्या विचारसरणीतलं हे गाव आणि नानांच्या बरोबर जीवाला जीव देऊन काम करणारी या गावातली सगळी मंडळी. आज या ठिकाणी आता नानांबरोबर मी सातत्यानं लहानपणी आम्ही काम करत असताना भाऊ आपण सगळ्यांनी आम्हाला बघितलेलं आहे आणि तुम्हीही एक डाव्या विचारसरणीच्या माध्यमातून एक या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सगळेजण काम करत होते. माझी आणि अरुण भाऊंची चर्चा बरीच झाली केशव बापूंची, पण निव्वळ त्याग करायचा, स्वतःचा प्रपंच कमी जास्त झाला तरी चालेल, परंतु एक समाजकारण, राजकारण, सर्वसामान्यांची कामं करणं, छोट्या मोठ्या विषयामध्ये लक्ष देणं आणि थोडंफार आपल्या उद्योग व्यवसायाकडे, शेतीवाडीकडे दुर्लक्ष जरी झालं तरी चालेल, परंतु जनहिताची किंवा कुठली निवडणूक आली, कुठला मोर्चा असेल, कुठलं आंदोलन असेल, ह्याच्या मात्र ह्याच्यामध्ये मात्र सगळी हिरिरीनं भाग घेणारा हा सगळा भाग. परंतु भाऊ मला दिवस बदलल्यात असं वाटतच नाही. आवर्जून या ठिकाणी सांगतो भाऊ, आता कधी आपल्याला मोर्चा गरज पण भासणार नाही, कारण तुम्ही नाना सगळे सातत्याने विरोधी पक्षात काम केलं, मीही बऱ्याच दिवस विरोधी पक्षामध्ये काम केलं, आपल्यालाही करावं लागलं. परंतु आज नरेंद्र मोदी साहेब साहेबांसारख्या एक थोर व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण सत्तेमध्ये आलो. आज मोदी साहेबांनी संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. कोरोना काळाला ती तरी मोदी साहेबांनी सर्वसामान्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला. सर्व घटकांना बरोबर घेऊन काम करत असताना अर्थकारण मजबूत केलं. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचाराचं सरकार आलं, त्यांच्या आशीर्वादातून एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा ही सगळी मंडळी सत्तेत असताना आपल्यालाही सत्तेमध्ये जवळपास वीस महिने या ठिकाणी काढता आले. आणि जेवढा पाठीमागचा बॅकलॉग होता, मला वाटत नाही की वैराग भागामध्ये कधी खुरपं लवकर नीट मिळालं असेल. परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून आपण वीस वर्ष झालं काम करत असताना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या योजना आपण या ठिकाणी देत असताना आज तर वेगळा चमत्कार आपल्याला ह्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आताच अनिलनं भली मोठी यादी वाचून दाखवली. भाऊ कधी आलता का एवढा निधी? ऐकला का तुम्ही? आता तुम्ही आमच्या वडील समान, आमच्या दादांच्या किंवा एवढं नानांबरोबर काम केलेले आमच्या वडिलांच्या वयाची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, सरपंच आहेत, तुम्ही आहेत, सगळी तुमच्याबरोबर काम केले. परंतु एवढा निधी एका एका गावाला कधी झाला नव्हता. अरुण भाऊ सुद्धा आश्चर्यचकित होते, एवढे पैसे. आणि मला सुद्धा खरंच.
ऑफिसमध्ये बसून फडणवीस साहेब यायच्या अगोदर म्हणलं नेमकं किती आले पैसे, त्याचा हिशोब तर करावा घरकुला सहित सगळा. चार हजार कोटीपर्यंतची बांधवांना बेरीज निघाली. एवढा मोठा निधी आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याला आणू शकतो. आणि निव्वळ हा निधी म्हणजे सार्वजनिक कामा सार्वजनिक कामांकरता. आज त्यामध्ये उपसा सिंचन योजना आहे, पाण्याचा शेतीचा प्रश्न आहे, साठवण तलाव आहे, किटीवेर आहेत, बंधारे आहेत, आज या ठिकाणी रस्ते आहेत, मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, पीडब्ल्यू डी आहे, तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, पंचवीस पंधरा, सगळी इतकी मोठी यादी आता पंच्याण्णव पाच सगळे सिमेंट रस्ते वगैरे सगळेच या ठिकाणी जामगाव जातात. दुर्दैवानं एकच घोटाळा झाला की नांदणी आणि वैरागचा मेनच रस्ता राहिला. तुम्ही काळजी करू नका, जुलैमध्ये तुम्हाला आनंदाची गोड बातमी देतो आणि तो रस्ता मंजूर झालाय म्हणून मी सांगतो. आणि दिवाळीला किंवा दसऱ्याला, कारण जुलैमध्ये पावसाळीत अधिवेशन असणार आहे, त्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेतो, त्याची मंजुरीची ऑर्डर तुमच्या हातात देतो, त्याच्यानंतर माझी विधानसभा आहे. काळजी करू नका, नाहीतर बुवा बोलले काय तर बनवा म्हणे, मी बनवा म्हणे करणारा माणूस नाहीये. जुलैमध्ये त्याची ऑर्डर देतो, फक्त एवढंच की काम दसरा किंवा दिवाळीला पावसाळ्यामध्ये करता येणार नाही, दसऱ्याला किंवा दिवाळीला आपण ते काम चालू करू बांधव. अशा रीतीनं या भागामध्ये संपूर्ण विकास कामं करत असताना आज माझी बांधव की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही किंवा सोसायटीची नाही किंवा जिल्हा परिषदची नाही किंवा विधानसभेची माझी सुद्धा नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणार आहे. आज आपल्या देशाचं भवितव्य ज्या व्यक्तिमत्वाच्या किंवा ज्यांनी आपलं पालकत्व घेतलेलं आहे अशा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या भवि या ठिकाणी त्यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या या ठिकाणी कारकिर्दीतली ही निवडणूक आणि त्यांची दहा वर्षाची कारकीर्द आपण पाहतोय. सर्वसामान्य घटकाला आज या ठिकाणी एवढं कोरोना काळामध्ये भयानक संकट आलं असताना सुद्धा एवढा देश मजबूत या ठिकाणी ठेवला मित्र. आणि हे सगळं काम करत असताना आपण सगळे भविष्य काळामध्ये सुद्धा आपण अर्चनाताई पाटील ह्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांचं घड्याळ चिन्ह आहे. सात तारखेला आपल्याला त्यांच्या घड्याळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचं मित्रांनो. आणि चार हजार कोटीची कामं केली आपण, परंतु भविष्य काळामध्ये पण फार मोठं आपल्याला काम करायचं. आज या ठिकाणी मला मान्य आहे, या ठिकाणी हिंगणी धरणाच्या खाली बहुतांशी नांदणीमध्ये ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये, आज या ठिकाणी काय अंशी सोयाबीन, काय अंशी कांदा आहे. थोडं कांद्याच्या आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांच्या थोड्या भावना दुखल्या गेल्या होत्या, परंतु मित्रांनो या ठिकाणी काल आपण पाहिलं, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबाला मी विनंती केलेली, या अगोदर चार हजार कोटी रुपयाची तरतूद सोयाबीनच्या बाबतीमध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, भाव कमी मिळालेला आहे, त्याला पर क्विंटल अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी साहेबांना सगळे गोष्टी या अगोदरही सांगितलेल्या आहेत आणि पणन खात्याकडनं सगळी माहिती गोळा करेपर्यंत आचारसंहिता लागल्यामुळे त्याला तरतूद करता आलेली नाही, पण भविष्य काळामध्ये मी तरतूद करून घेऊन गेल्या वेळेस जसं आपण पर क्विंटलला अनुदान दिलं त्या पद्धतीचं या ठिकाणी अनुदान आपण निश्चितपणाने या ठिकाणी शेतकऱ्या बांधवांना देऊ. या अगोदरही आपण आपण पाहताय चारशे बावीस कोटी रुपयाचं अनुदान आपण या ठिकाणी दिलं मित्रांनो. त्या ठिकाणी आपण सततचा पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ निधी, पीक विमा, फळबागाचं अनुदान, येलो मोजॅकचं अनुदान मिळणार आहे. अशा रीतीनं संपूर्ण शेतकऱ्याच्या पाठीशी आज नरेंद्र मोदी साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, प्रणित साहेब आहेत, अजितदादा आहेत. त्याची काळजी तुम्ही कुठलीही करू नका या ठिकाणी. फक्त आज एवढी कामं आपली मोठी झालेली आहेत, भविष्य काळामध्ये आपल्याला सगळ्यात मोठं काम करायचं मित्रांनो. आज या ठिकाणी उद्या नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबाला राणादादा पाटील असतील, फडणवीस साहेब आहेत, उद्या मी आहे त्या ठिकाणी. आज जी उद्याची सभेला हजर राहावं म्हणून विनंती केली आणि विनंती करत असताना त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलेलं नीट बघा तुम्ही, त्याच्यामध्ये एवढाच उल्लेख केलेला आहे की मराठवाड्याला कसल्याही परिस्थितीमध्ये जवळपास तेवीस टीएमसीच्या आसपास आपल्याला पाणी त्या ठिकाणी मराठवाड्याला मंजूर आहे. ते पाणी त्या ठिकाणी मराठवाड्याला मिळत असताना आज आपण पाहतो की उजनी धरणातनं ओव्हरफुल झाल्यावर दीडशे दोनशे टीएमसी पाणी खाली कृष्णा नदीतनं त्या खालच्या भागामध्ये सांगलीला वगैरे पूर येतो आणि दीडशे दोनशे टीएमसी पाणी वायपट जाते. ते वाहून जाणारं पाणी आमच्या वरच्या चोराखळी त्या ठिकाणी वंजरवाडी या भागातनं वरनं जात असताना आमच्या हिंगणीच्या पण धरणामध्ये सोडण्यात यावं, जवळगावच्या धरणामध्ये सोडण्यात यावं, टाळे पिंपळगावच्या धरणात सोडण्यात यावं, बाबळगावच्या धरणात किंवा पाथरी या सगळ्या आपल्या मध्यम प्रकल्प आणि साठवण तलावामध्ये हे पाणी सोडून घ्यायचं. आणि हे पाणी सोडून घेणं किंवा वाहून जाणारं पाणी आपल्यात आउटलेट काढून नद्यामध्ये घेणं मित्रांनो इतकी सोपी गोष्ट नाही. फार मोठं आव्हान आहे, पण हे आव्हान माझ्यासारखा एक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता स्वीकारतोय. आज आपण पाहिलं असेल एकोणीसशे शहाण्णव साली उपसा सिंचन योजना मंजूर झाली. दहा आणि पाच कोटीच्या वरती कधी पैसे आले का? तुम्ही पण वाचलंय, एका टोल्यात सातशे कोटी रुपयाची मंजुरी घेतली, बरोबर आहे. साडेतीनशे कोटीचे टेंडर काढले, वर्क ऑर्डर दिल्या, जाऊन बघा उपळायला कोण पाहुणे रावले असले बघा खांडवीला साठ मशीन चालू आहे. एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात पाणीच पाणी होणार आहे. बारा महिने त्या ठिकाणी बागायत क्षेत्र बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर होणार. आज या साठवण तलाव भोगावती, नागझरी नदी या सगळ्या ह्याच्यातनं जर आपण घोरवाडा वगैरे सगळं पाहिलं, जवळपास येणाऱ्या तावडीच्या तळ्यात पण पाणी पडणार आहे मित्रांनो. येणाऱ्या एक ते दीड वर्षाच्या आत तुम्हाला मी स्टॅम्पवर माझ्याकडनं लिहून घ्या, या बार्शी तालुक्यातलं नव्यानं पन्नास हजार एकर जमीन बारा महिने बागायत होणार आहे मित्रांनो, बारा महिने. फक्त एवढंच की दुर्दैवानं निसर्गाने असं संकट आणलं, तिकडे उजनी भरलं की बारमाही बागायत बार्शी झाली म्हणून सांगतो. आणि एवढं मोठं क्षेत्र बागायत होणार आहे आणि आपल्याला सुद्धा पाणी वाहून जात असताना आपण हिंगणीमध्ये घेऊ, आणि जर हिंगणीमध्ये पाणी आलं तर नांदणीचं कल्याण कमी होणार आहे का? आता किटकिटी बंद करा. आता ग्रामपंचायतचा विषय थोडा बाजूला ठेवा, सोसायटीचा विषय बाजूला ठेवा, जिल्हा परिषद पंचायत समिती बाजूला ठेवा मित्रांनो, माझी विधानसभा थोडी बाजूला ठेवा, इथपर्यंत मी बोलतो. पण आज आपल्या देशाचं कणखर नेतृत्व ज्यांनी जगामध्ये आपली मान उंचावली अशा नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं. आपल्या कुटुंबाचा करता मजबूत असला नसेल मित्रांनो, आपल्या घरात बघा तुम्ही पंधरा जण आहेत, वीस जण आहेत परिवारामध्ये, एकच माणूस मजबूत राहू द्या, करता करता पुरुष, ती जर मजबूत असेल तर कुटुंबाला कशाचीच अडचण येत नाही. तसं आपल्या देशाचा कुटुंब करता जर मजबूत तुम्ही ठेवला ना, कुठलीच अडचण येणार नाही. सगळ्या अडचणी ऑटोमॅटिकली आपल्या दूर होण्याचा या ठिकाणी मार्ग सुकर होईल. त्याकरता आपण नांदणीतल्या सगळ्या वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझी नम्रतेची विनंती आहे. मुख्य आता एवढी कामं केलेली आहेत, रस्त्याचा विषय जुलैमध्ये मी मिटवतो, दसरा दिवाळीला काम चालू होईल आणि भविष्यकाळात जाताना पाणी हिंगणीमध्ये सोडलं जाईल. आता मी एवढं करतोय, एवढं केलंय भाऊ, आता तुम्ही काय करणार आहात मला सांगा.
बोला देवा.
पण तुम्ही सांगा, मागं बसलो,
आम्ही तुमच्या मागं खंबीर आहोत.
मागं येण्यापेक्षा मतं किती जास्त देणार आहात तेवढं सांगा आता काका.
नीट देऊ.
लीड शंभर टक्के द्या. आपल्या बार्शीचं, देशाचं भवितव्य या निवडणुकीवर अवलंबून आहे. जगाचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आदरणीय नानांनी एवढं तळमळीनं सगळ्यांसाठी केलेलं आहे. नानाच्या नंतर मी, संतोषदादा, आम्ही आता भाऊ आहेत, सगळी मंडळी तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करणारी मंडळी आहे. कधीही कुठल्या बाबतीमध्ये अडचण येणार नाही. तरी कुठलाही विषय किंतु मनामध्ये न आणता सगळ्यांनी एक दिलाने एक जीवानं काम करावं एवढी सगळ्याला हात जोडून विनंती करतो. आणि पुढच्या गावाला आम्हाला आणि तीर्थक्षेत्र वगैरे मी तर आपल्या मान पंतांच्या कार्यक्रमात बोललेलो आहे, तोही विषय मंजूर करून जे काही दरवर्षी या ठिकाणी पर्यटन मधला निधी टाकायचा तो टाकतोच, ते विषय माझ्यावर सोडून द्या, त्याची काय अडचण नाही, परंतु ही कामं करतो. तरी आपण सगळ्यांनी चांगलं मताधिक्य द्यावं एवढी नम्रतेची विनंती करतो. पुढे आणखी मला चार गाव आहेत निघण्याची. सरपंच साहेब निघू का आता? बरोबर, दोन मिनिट वर बसा खाली, त्यांना सरपंचाला बोला. गुरुजी, आता आरक्षणाचा काय विषय आहे का इथं?